नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भोसरे गावामध्ये आलेलो आहोत आणि हा जो समोरचा रोड दिसतोय ना तो घाटणे रोड आहे आणि आपण एकदम इशीवर उभारलेलो आहे. त्याची ही कलाकृती किती छान केलेली आहे बघा ना आपल्या भोसरे ग्रामपंचायतीनं. आणि हा भगवा झेंडा फडकतोय आणि समोरच्या साईडला दिवस मावळायला लागलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे समोरच्या साईडला श्री हनुमान मंदिर भोसरे असं तिथं नाव टाकलेलं आहे. आणि हा जो रोड दिसतोय तो कुर्डुवाडी माढा रोड आहे. आणि आपल्या गावाच्या वेशीवरती हे मनोजदादा जरांगे पाटील यांचा छानपैकी डिजिटल बोर्ड लावलेला आहे. आणि ही जी झाडं वगैरे दिसत आहेत ना समोरची शोची, ही ते आपल्या भोसरे गावची ग्रामपंचायत आहे. आणि भोसरे ग्रामपंचायतीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा छोटासा पुतळा पण लावलेला आहे. हे जे तुम्हाला दिसतंय ते आपल्या भोसरे गावातली घर आहे ती. सुंदर गाव दिसायला लागलेलं आहे पहिल्यापेक्षा. आणि घरं सुद्धा आता चांगली स्लॅबची झालेली ती आर सी सीची. पूर्वीच्या काळी जुनी घरं होती. आम्हाला जसं आठवतंय तसं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं भोसरे आणि आता दोन हजार चोवीसचं भोसरे हे खूप ॲडव्हान्स झालेलं आहे, लक्षात घ्या तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की भोसरे गावाच्या आजूबाजूला किती हिरवगार वातावरण आहे. समोरच्या साईडला चिंचेची झाडं आहे ती बघा दिसते ती, आणि ऊस आहे. सगळीकडे हिरवगार वातावरण आहे पाऊस पडल्यामुळं. इकडच्या साईडला नारळाची झाडं दिसत आहेत. वातावरण मात्र छान आहे. पावसाचं वातावरण झालंय पण येईल असं वाटत नाहीये. आणि ह्या वातावरणात भगवा झेंडा किती छान फडकतोय बघा की.
इकडच्या साईडला सुद्धा नारळाची झाडं आहेत ते. आणि ह्या हे नारळ असं बघितलं ना, असं वाटतं की आपण कोकणामध्ये आहोत की काय, असंच वाटतं बघा. पण हे भोसरे गावचं वातावरण आहे. आणि समोरच्या साईडला एक मोबाईलचा टावर आहे.
हा जो प्लॅन्ट आहे ना, तो भोसरे ग्रामपंचायतीनं बसवलेला प्लॅन्ट आहे. पाणी फिल्टरचा प्लॅन्ट आहे आणि स्वच्छ पाणी प्यायला मिळावं म्हणून हा प्लॅन्ट बसवण्यात आलेला आहे भोसरे गावामध्ये.
शूटिंग आपलं शूटिंग आपलं आलोय हे असं तर. हा होय, कसं कार्ड आहे का पाच रुपये टाकायचा आहे?
ह्याचं एक कार्ड भेटतं, ते कार्ड तिथे लावलं की पाणी सुरुवात होते.
कार्ड आहे होय.
एक घागर भरून किंवा एक जार मिळतो.
मित्रांनो, तुम्हाला आपल्या भोसरे गावाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.